ठिकाणी आपल्या श्रीविग्नर सहकारी साखर कारखान्याचा आस्वानी व इथेनॉल प्रकाराच्या प्रकल्पाच्या विस्तारीकरणाचा सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि भव्य शेतकरी मेळवायच्या निमित्तानं या ठिकाणी या प्रकल्पाचं लोकार्पण सोहळा ज्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झाला ते आपल्या देशाचे माजी कृषी मंत्री पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब स्टेजवर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आमचे सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नामदार बाळासाहेब थोरात स्टेजवर उपस्थित असलेले शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके माझे आमदार बाळासाहेब दांगट माझे आमदार शरद दादा सोनवणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे जिल्हा परिषद सदस्या आपल्या सगळ्यांच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका आशाताई बुचके माऊली शेठ खंडागळे किशोर शेठ दांगट राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष स्टेजवर उपस्थित असलेले जिल्हा परिषद सदस्य पंचायत समितीचे सदस्य बरोबर बाजार समितीचे सदस्य विविध सोसायंटीचे पदाधिकारी अधिक गावचे सरपंच उपसरपंच अनेक पदाधिकारी स्टेजवर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर मी अधिकचा वेळ या ठिकाणी घेणार नाही कारण कार्यक्रमाला उशीर झालेला आहे आज साहेबांचं खरं तर मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आपल्या कारखान्याचा गळित हंगामाचा शुभारंभ साहेबांच्या उपस्थितीत त्यांच्या शुभ हस्ते आणि प्र प्रकल्पाचं उद्घाटन आपल्याला त्या ठिकाणी करायचं होतं परंतु मराठा आरक्षणाचं आंदोलन त्या ठिकाणी चिघळलं आणि म्हणून तो कार्यक्रम आपण पोस्टपॉन केला सर्व संचालकांनी निर्णय घेतला आणि आंदोलकांच्या उपस्थिती संचालकांच्या उपस्थितीत तो कार्यक्रम आपण गळिता कामाचा सुरू केला परंतु सगळ्यांची इच्छा अशी होती का साहेबांच्याच हस्ते या प्रकल्पाचं उद्घाटन करायचं कारण ज्यांनी संपूर्ण हयात आपली शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या जनतेसाठी या ठिकाणी खर्ची लावली शेतकऱ्यांच्या ज्या ज्या अडचणी आल्या जे जे प्रश्न आले ते सोडवण्याचा खर तर पवार साहेबांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि म्हणून पवार साहेबच या कार्यक्रमाला उपस्थित राहिले पाहिजे असा आमचा सर्व संचालक मंडळाचा सर्व शेतकऱ्यांचा अट्ट होता म्हणून खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम आपण उशिरा घेतला आणि हा कार्यक्रम लोकार्पण सोहळा आपण साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न करतोय याचा आपल्या सगळ्यांना आनंद होतोय आज स्टेजवर नामदार बाळासाहेब थोरात आहेत साहेब तर माझे महसूल मंत्री सह साहेब क कृषी मंत्री राज्याचे कृषी मंत्री आमचा शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न अनेक अडचणी आणि शेतकरी हिताचे अनेक निर्णय त्यांनी या ठिकाणी घेतलेले आहे खासदार अमोल कोल्हे या ठिकाणी स्टेजवर उपस्थित आहेत आपण बघितलं का खासदार झाल्यापासून खासदार साहेबांनी अनेक त मोठमोठे प्रोजेक्ट असतील अनेक मोठे प्रश्न मार्गे लावायचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाले हे सगळेच मान्यवर स्टेजवर उपस्थित आहे आमचे बंधू अतुल शेठ बेनके या ठिकाणी स्टेजवर उपस्थित आहेत त्याचबरोबर स्टेजवर माजी आमदार बाळासाहेब दांगट असतील शरददादा सोनवणे असतील आशाताई असतील माऊली शेठ असतील ही सर्व मंडळी तर कारखान्याच्या हिताच्या दृष्टीने अनेक प्रश्न मार्गी लावायचा प्रयत्न किंवा सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतात आज कारखान्याची परिस्थिती अतिशय चांगल्या पद्धतीचं आपलं क्रशिंग या ठिकाणी चालू आहे आज चार साडेचार लाख टनाचा गाळप आपण या ठिकाणी केलेला आहे दहा पॉईंट शेचाळीस टक्के उतारा आपण या निमित्ताने या ठिकाणी ठेवलेला आहे चांगली दुष्काळाची परिस्थिती आहे पूर्व हंगामी सुरीची लागवडी शेतकऱ्यांनी या ठिकाणी केलेली पाहिजे आज दुष्काळाची परिस्थिती पाऊस कमी असताना आपण पाहिलं का आम्हाला सुद्धा वाटलं गाळप अतिशय कमी प्रमाणात होईल कारखान्याचं गाळप सात लाखाच्या पुढे जात आहे की नाही आमच्या सर्व संचालक मंडळाच्या पुढे प्रश्न होता परंतु आता सुद्धा आपला शेतकरी एक चांगल्या पद्धतीचं टनेज काढतोय कारखान्याच्या माध्यमातून त्याला वेळोवेळी मार्गदर्शन करायचं बेने पुरवठा करायचा रोप पुरवठा करायची टीपच्या योजना त्याला द्यायच्या हिरवाळीची खतं द्यायची ताक द्यायचा धंचा द्यायचा खतं पुरवायची त्यांना प्रशिक्षण द्यायचं प्रोत्साहनपर त्यांना बक्षिस द्यायची असे विविध उपक्रम आम्ही कारखान्याच्या राब माध्यमातून राबवत असतो आणि त्यामुळं शेतकरी सक्षम झाला पाहिजे हा दृष्टिकोन आमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आपण जर पाहिलं तर आज ज्या डिस्लरीचं आपण उद्घाटन या ठिकाणी केलेले दोन हजार पाच साली अल्फा लावालची तीस के एल पी डीची डिस्लरी आपण या ठिकाणी उभी केली आणि नंतरच्या काळात ज्या वेळेला आता केंद्र शासनाने एक प्रोत्साहन दिलं की इथेनॉलचा तुम्ही उभं केला पाहिजे प्रकल्प उभे केले पाहिजेत जेणेकरून पेट्रोलमध्ये पाच टक्के ब्लेंडिंग वरून दहा टक्के पर्यंत आता सुरुवात झालेली आणि दोन हजार पंचवीस ला वीस टक्के ब्लेंडिंगचं धोरण हे आता सरकार त्या ठिकाणी अवलंबत आहे म्हणून कारखाने इंधनालचे प्रोजेक्ट या ठिकाणी चालू केले ती एस के एल पेढीची डिस्लरी आपण त्यावेळेला चालू केली होती आता पस्तीस के एल पेढीची डिस्लेरी आपली या निमित्ताने या ठिकाणी उभी राहते आणि नक्कीच याचा फायदा हा कारखान्यातील शेतकऱ्यांना अधिकचा बाजारभाव देण्यासाठी आपल्याला या त्या ठिकाणी होणार आहे साखरेचं प्रोडक्शन कमी होत चाललेलं आहे खर तर साहेब शेतकऱ्यांच्या दृष्टीने कारखानदारीच्या दृष्टीने सहकार्याच्या दृष्टीने अनेक वेळेला आपण पाहिलेला असेल कि त्या ठिकाणी प्रश्न मांडायचा प्रयत्न साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला पासष्ट हजार प्रति लिटर दिन क्षमतेची डिस्लरी आज सी एसीस जर केलं तर पंच्याऐंशी हजार लिटर प्रतिदिन आपण चालवत असतो आणि बी ए व्ही पासून एक लाख लिटर प्रतिदिन आपण आज या डिस्लरीचं कामकाज त्या ठिकाणी आपलं चालू आहे खर तर सहकारी साखर कारखान्याच्या स्थापनेपासून अं स्वर्गीय सोपान स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकरा असतील स्वर्गीय सोपानशेठ शेरकरा असतील त्यांच्या मी त्यांचे खरंतर जवळून त्यांना त्या ठिकाणी पाहिलं की पवार साहेबांबद्दलचं प्रेम पवार साहेबांची असलेली त्यांची जवळीक आणि तेच बाळकोडू खरं तर त्यांच्या माध्यमातून मला या ठिकाणी मिळालेले आणि साहेब ज्या ज्या वेळेला खरंतर कारखान्याच्या संदर्भात असतील शेतकऱ्यांच्या असतील ज्या ज्या अडचणी येतील त्या त्या मांडण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आला साहेबांनी त्या अडचणी सोडवलेल्या वेळोवेळी साहेबांचं या ठिकाणी आपल्या कारखान्याला मार्गदर्शन राहिलेले आज समोर मोठमोठ्या अडचणी या ठिकाणी होत आहेत एका बाजूला बा, बा, डिस्लरीतून इथेनॉल निर्मितीकडं लक्ष केंद्रित केलं जात आहे तर दुसऱ्या बाजूला साखरेकडं बंदी आहे आज जर साखरेची जर निर्यात जर त्या ठिकाणी केली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पन्नास रुपये किलोनी साखर विकली जाऊ शकते परंतु आज एम एस पीचा जर विचार जर केला ते एकतीस रुपये साहेब त्या ठिकाणी एम एस पी आहे छत्तीस रुपये सदोतीस रुपये जर एम एस पी केली तर अधिकचा बाजारभाव शेतकऱ्यांना त्या ठिकाणी चांगला देण्याचं चा, काम आमच्या या कारखानदारीला त्या ठिकाणी करता येण्यासारखं आहे अशा अनेक प्रश्न खरं तर या निमित्तानं उद्भवतात आज जर बघितलं तर इथनॉल मिळालेल्या ऑर्डरमध्ये आज जी काय ऑर्डर दिली होती त्याच्यामध्ये सुद्धा सरकारने त्या ठिकाणी कपात केली आणि कमी प्रॉडक्शन करण्याचा आठ तास निमित्तानं त्या ठिकाणी धरत चाललेला आहे आज ऊस तोडणी कामगारांचे दर वाढवले चौतीस टक्क्याने नक्कीच त्यांना त्या ठिकाणी फायदा होणार आहे परंतु एम एस पी जर वाढवली तर नक्कीच तोडणी असेल कामगार असेल शेतकरी असेल यांना अधिकचा बाजारभाव या निमित्तानं त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जाईल त्याचबरोबर आता जर पाहिलं असेल तर पी पी बॅगमध्ये आपण साहेब त्या ठिकाणी हा एक महत्त्वाचा विषय आहे पी पी बॅगमध्ये आपण साखर पॅकिंग करतो परंतु केंद्र शासनाने वीस टक्के साखर ही कुठल्या परिस्थितीत ज्यूट बॅगमध्येच तुम्ही पॅक केली पाहिजे तोरा साहेब तर हा अठ्ठाच त्यांनी त्या ठिकाणी पकडला आहे आणि वीस रुपयाची बॅग आज साठ रुपये सत्तर रुपयाला आणून त्या ठिकाणी त्याची पॅकिंग करायला आपल्याला लागते हा अधिकचा खर्च या निमित्ताने कारखान्यावर येत चाललेला आहे अनेक प्रश्न खरं तर कारखानदारीच्या निमित्ताने आहे शेतकरी आमचा अडचणीत आलेला आहे कांद्याचा मोठा प्रश्न आहे कारखान्या कांद्याची निर्यात या निमित्ताने त्या ठिकाणी होत नाही कारखान्याची कांद्याची निर्यात न झाल्यामुळं अनेक शेतकऱ्यांचं आंदोलन मी खासदार साहेबांच्या माध्यमातून तमाम जुन्नर तालुक्यातील शेतकरी वर्ग त्या ठिकाणी उपस्थित होता टोमॅटोचे मोठे प्रश्न आहेत कांदे टोमॅटोचे बाजार अचानकचे वाढले आणि पाचष्ट टक्के शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्याचा फायदा झाला शेतकऱ्याच्या आत्महत्याचा जुन्नर तालुक्यातला दशरथ केदारीसारखा शेतकरी जर पंतप्रधानांच्या वाढदिवसाच्या दिवशी आत्महत्या जर करतो तर याच्यासारखं दुर्दैवाचं आमच्या शेतकऱ्यांचं कुठलंच नाही जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याचं प्रमुख क्षेत्र म्हणून घोषित केलं एवढं मोठ्या बिबट्याच्या दिवसा ढवळ्या आमच्या जुन्नर तालुक्यात भेट बिबट्या दिसत आहेत तीन दिवस दिवसा लाईट तीन दिवस रात्रीची लाईट चोवीस तास दिवसाची लाईट आम्हाला त्या ठिकाणी मिळणं अपेक्षित आहे कर्जमाफी शेतकऱ्यांना मागच्या काळ वेळेला दिली त्याचे पैसे अजून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा नाही आजच मला वाटतं मी सकाळीच पेपरला वाटलं वाचलं का दुधाला फक्त दूध संघाला जे दूध घालतात त्यांनाच फक्त पाच रुपये अनुदान मिळणार परंतु खाजगी संस्थांना पण देण्याचं पण त्याच्या अटी एवढ्या अडचणीच्या घातलेल्या आहेत का त्या सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत अनुदान पोहोचल असं वाटत नाही असे अनेक प्रश्न साहेब आमच्या शेतकऱ्यांसमोर आहेत आपण आलात नक्कीच आमचा आम्हाला या ठिकाणी सगळ्यांना आनंद झालेला आहे आपलं पुन्हा एकदा मी सहर्ष स्वागत करतो स्टेजवरील सगळ्या मान्यवरांचं सहर्ष स्वागत करतो आपण सर्व शेतकरी मंडळाला आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि मी या ठिकाणी थांबतो धन्यवाद